नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. आजची आहे 27 जुलै 2025 तारीख आणि आता nagpurमध्ये तर तसा पावसाळा चालूच आहे. बीचमध्ये नाही का nagpurमध्ये पाऊस थोडंसं कमी झालं होतं, काल परवा थोडंसं पाऊस जास्त झालं. आणि सांगण्याचे माध्यम असं आहे की नाही का आता काल परवा पाऊस आला होता आणि आमच्या घर नाही का अपूर्ण आहे, तर पावसाचे पाणी नाही का तर वरतून डायरेक्ट पाणी हा जो दरवाजा आहे ना दरवाजाच्या आत जात होता, वरतून नाही का पाणी पाझरत होतं. तर मी काय करतो, वरतून नाही का एक पार बनवतो, जेणेकरून तुम्हाला पण माहीत असेल जेव्हा कोणाच्याकडे नवीन स्लॅब पडत असेल या नवीन रस्ते वगैरे बनते, सिमेंट रस्ते, तर तुम्ही पाहिलं असेल की तिथं पार वगैरे बनलेली राहते, म्हणजे जेणेकरून नाही का की त्याच्यामध्ये आपण जर पाणी टाकतो तर ते पाणी इकडे तिकडे जात नाही आणि ते पाणी नाही का तिथंच राहते. तर त्याच टाईपची नाही का पार मी बनवत आहो. तर आता मी स्लॅबच्या वरतं जात आहो आणि पार बनवतो. आणि मी बाबांना सांगितलं होतं, म्हणजे विचारलं होतं, कारण की बाबा पण नाही का ह्या कामामध्ये होते. तर बाबांना म्हटलं की सिमेंट किती घ्यायचे आहे. बाबांनी सांगितलं की जेणेकरून जर आपल्याला अशी पार बनवायची आहे की भविष्यामध्ये त्याला तोडायची आहे, मजबूत नाही करायची आहे आणि पावसाचे पाणी ते पण नाही का पार झालं नाही पाहिजे पारेच्या. तर बाबांना सांगितलं की जवळपास जर आपण पाच डबे जर आपण रेती घेतली तर एक डबा घ्यायचा सिमेंट. त्या हिशोबानं मी एका डब्यामध्ये रेती आणि सिमेंट घेतलेलं आहे आणि त्याला मिक्स केलं. पाणी अजूनपर्यंत मी टाकलेलं नाही आहे, तर मी त्याच्यामध्ये पाणी टाकतो आणि मग वरती जातो आणि मी पार बनवतो. आणि त्याच्यानंतर जो रिझल्ट लागेल म्हणजे वाढून तर जाईल संध्याकाळपर्यंत, जर पाऊस आला नाही nagpurमध्ये तर पार तर वाढून जाईल, पण पाऊस आल्याच्या नंतरच आपल्याला कळेल की त्याचा रिझल्ट किती लागलेला आहे. आणि बाजूला आहे आई. तर बघा आजचा आहे मेन म्हणजे रविवार आहे आणि बाकी दिवसाचे तर ठीक आहे, जसं सोमवारपासून तर शनिवारपर्यंत जेव्हा मी कामाला जातो तर 9:30, 10, 10:30ला जेवण भेटलं पाहिजे. तर आजचा आहे रविवार, तर आता जवळपास 11 वाजले असेल. तर आई म्हणत आहे की जेवण करते का?
कोणतं काही घमेल्यातलं ते काय नाही याच्यात टाकून.
मी म्हटलं आता मला जेवढी खावखा लागलेली नाही आहे, कारण की आईच्या मागं पण कामं राहते. आईला म्हटलं तू बिनधास्तपणे आरामात तू कामं कर, मी नंतर जेवतो.
हा हो, नालीतच टाका बरोबर.
तर आई मला नाही का रागून बोलत होती, नाही तुम्हाला खावखावच लागते. हे बघ आई,
खाव खाव नाही, घरी बी राहीन तरी म्हणजे यांना लवकर जेवण करायला पाहिजे. असं आहे.
तर आई करत आहे आलूची भाजी. आलूची भाजी रविवार श्रावण महिना आहे, काही मटन चिकन नाही आहे, तर तो तुम्ही समजू शकता. तर भाजीमध्ये काय काय टाकते तुम्हाला माहीतच आहे, सगळ्यांच्याकडे आलूची भाजी होत असेल, ठीक आहे,
काय करणार आहे, भात पोळ्याचं नाही येऊन पडत, पण आलूच्या म्हणजे भाजीचं जेवण पडते ना. वरण आहे आणि थोडीशी आता भाजी करते, आलूची पोळ्या टाकते.
चला ठीक आहे.
भात बीत झाला.
तर मी जातो स्लॅबच्या वर, कारण की ते पार बनवायची आहे. तोपर्यंत आपण भेटू नंतर, तोपर्यंत बाय, काळजी घ्या. आणि हां, सोबतच नाही की हे बाबा आहे. आणि तर जवळपास एक वर्षाच्या आधी मी स्लॅपवर आलो, तर पाहतो तर काय एक वर्षाच्या आधी इथं नाही का पार वगैरे बांधलेली होती, पहिलेच्या होत्या. तर पार नाही का तुम्हाला मी म्हटलं की पार हे परमानंट राहत नाही, तर तेच पावसानं पूर्ण वाहत गेली, तर ते दुबारा बनवत आहो. तर मला बनवायची आहे इथून तर इथपर्यंत बनवायची आहे, कारण की बीचमध्ये जो खालचा जो दरवाजा आहे ना, इथून तर एवढा दरवाजा आहे, तर इकडलं पाणी खालतं डायरेक्ट नाही गेलं पाहिजे, म्हणून आपण पार बनवतो. तर बघा मी काय काय आणलं. तर एक लेवल घेण्यासाठी हे एक ॲल्युमिनियमचे रॉडसारखं आहे, पाईप आहे, सोबत डबा आहे, स्पंज आहे. मला वाटलं की वरतं पाणी वगैरे असेल तर याला थोडं पाणी सोकता वगैरे येतं, तर वरतं पाणी नाही आहे. आणि एक टीनची एक पट्टी आणली, कारण की आपण थोडे एक ट्रेन मिस्त्री नाही आहे, तर जो आपण प्लास्टर करू, प्लास्टरसारखं जे पार बनवू त्याला प्लेन करण्यासाठी पाणी आणलं. आणि हा सिमेंट आहे, तर आपण याला मिक्स करू आणि पार बनवण्याचा प्रयत्न करू. तर बाबा म्हणे पाणी जास्त नाही घेशील म्हणे, थोडंसं पाणी. उलटा कर. तर हे बघा एवढी बनवली आणि आता इथून 1.5 फुटाची इकडे बनवतो आणि 1.5 फुटाची इकडे बनवतो, तर झालं आपलं काम वरचेवालं.
The next day.
हे बघा काल मी जे केलं होतं ना त्याला एक दिवस पूर्ण झाला, म्हटलं वाढलं की नाही वाढलं, तर काल मी इथपर्यंत सांगितलं होतं आणि त्याच्यानंतर 1.5 फूट म्हटलं तर 1.5 फूट मी वाढवलं आणि समोर असं केलं जेणेकरून इकडलं पाणी नाही का, इकडलं पाणी म्हणजे इकडे आलं नाही पाहिजे म्हणून. इकडून जर आलं ना तर ते डायरेक्ट खालतच पडेल. ज्यासाठी आपण मेहनत करत आहोत ना ते मेहनत फेल झाली असती, म्हणून मी इकडून नाही का असं केलं जेणेकरून इकडलं पाणी ह्या लाईनीमध्ये गेलं नाही पाहिजे. इकडून पण असंच केलं आणि तिकडून पण मी तसंच केलं. तर ही होती कालची मेहनत. आणि nagpurचे वातावरण नाही का ढगाळच आहे, तुम्ही पाहू शकता, पण पाऊस अजिबात नाही आहे. आणि तुम्ही ना मागचा video पाहिला असेल, त्याच्यामध्ये मी सांगितलं आहे की 3 हप्त्यापासून जो मी रेनकोट घातलेला आहे तो अजूनपर्यंत मी पूर्ण घातलेला नाही आहे. जवळपास 3 हप्त्याच्या आधी घेतलेल्या रेनकोटच्या आपल्या इंद्रदेवतेनी मान राखला आणि तो पण मान पूर्ण नाही, अर्धाच, कारण की nagpurमध्ये तेवढा जोरदार पाऊस नाही आहे, म्हणून मी घातलेला आहे फक्त वरचा रेनकोट, खालचा रेनकोट म्हणजे पॅन्ट अजिबात घातलेला नाही आहे. पाऊस आला होता nagpurमध्ये, पण रेनकोट घेण्याच्या आधी मस्त पाऊस पडला. पण जेव्हा मी 3 हप्त्याच्या आधी मी रेनकोट घेतला त्याच्यानंतर अजिबात nagpurमध्ये पाऊस पडला नाही. पाऊस पडलेला आहे पण तसा जोरदार नाही. तर आपण पावसाची वाट बघत आहोत आणि त्याच्यासोबतच जो घेतलेला जो रेनकोट आहे तो मी पूर्ण कधी घालील त्याची पण मी वाट बघत आहोत. तोपर्यंत आपली काळजी आहे मित्रांनो. चला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.